श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, चार ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे आणि या श्रावणी सोमवारी आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक फळ घेऊन यायचं आहे. यामुळं तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी बाधा ज्या आहेत तर त्या दूर होऊन तुमची सात पिढ्यांची दरिद्री देखील नष्ट होणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. यामुळं तुम्हाला सगळ्याची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर बघा, पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या चार ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. सकाळीच आपल्याला बघा आपल्या देवघरामध्ये जी शिवलिंग आहे तर त्याची व्यवस्थित पूजा करायची आहे. तर बघा, शिवलिंगावरती तुम्हाला दुधानं किंवा स्वच्छ पाण्यानं अभिषेक करायचा आहे. पांढऱ्या रंगाची फुलं, भस्म, त्यासोबतच एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि यानंतरच तुम्हाला हे फळ जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन व्यवस्थित म्हणजे महादेवाचं मंदिर जर तुमच्या घराच्या आसपास असेल तर तुम्ही तिथं देखील जाऊन शिवलिंगावरती अभिषेक करू शकता. आणि त्यासोबतच बघा, जर मंदिरामध्ये जाणं शक्य झालं तुम्हाला तर त्यावेळी तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे, पूजा करायची आहे. आणि यानंतरच येताना तुम्हाला म्हणजे बघा शिवलिंगावरती या दिवशी त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात आणि त्यामध्ये जे फळ येतं तर ते म्हणजे धोत्र्याचं फळ. तर हे फळ तुम्हाला मंदिरामधून घरी घेऊन यायचं आहे. आता बघा, ज्यांना मंदिरामध्ये जाणं शक्य नाही त्यांनी जिथं फुलाचा भंडारा असतो बघा, फुल भांडार असतं, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे धोत्र्याचं फळ आहे तर त्या या श्रावण महिन्यामध्ये अगदी सहज मिळून जाईल. तिथून जरी आणलं तरीही चालेल किंवा एखाद्या शेतामध्ये असेल तर शेतामधून जरी आणलं तरीही चालेल. तर बघा, या दिवशी श्रावण महिना जो आहे तर तो खूप म्हणजे शुभ मानला जातो श्रावण महिना. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा केली जाते आणि त्यासोबतच त्यांना आवडणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण अर्पण करत असतो. आणि त्यामध्ये त्यांच्या आवडीचं फळ जे आहे तर ते म्हणजे धोत्र्याचं फळ हे आपण या दिवशी घरामध्ये घेऊन यायचं आहे. आल्यानंतर ना आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. एक स्वच्छ प्लेट घ्या, त्यामध्ये तुम्हाला हळदीची पेस्ट जी आहे तर ती पाणी घालून तयार करून घ्यायची आहे. संपूर्ण हे धोत्र्याचं फळ तुम्हाला हळदीनं पिवळं करायचं आहे. हळदीनं पिवळं करून घेतल्यानंतरनं बघा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. यानंतरनं तुम्हाला हे प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतरनं तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. ही सेवा करून झाल्यानंतरनं तुम्हाला हे फळ एका पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला पांढरे तीळ असतील तर तीळ ठेवायचे आहेत. आता बघा दुसरी जी शिवामुठा आहे तर ती तिळाची असणार आहे आणि म्हणूनच आपल्याला पांढऱ्या रंगाचे तीळ यासोबत ठेवायचे आहेत आणि याची एक पोटली तयार करायची आहे. आता बघा ही जी अभिमंत्रित झालेलं फळ आहे तर त्याची आपण पोटली बांधलेली आहे तर ती तिथंच तुम्हाला देवघरामध्ये बघा दिवसभर ठेवायची आहे. दिवसभर ठेवून घेतल्यानंतर न संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही पोटली उचलून तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. आता बघा आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो ना तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. या घरातूनच आपल्या घरामध्ये चांगल्या विचारांची लोकं येतात, वाईट विचारांची लोकं येतात. त्यासोबतच आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील तिथूनच प्रवेश करत असते आणि अलक्ष्मीसुद्धा तिथूनच प्रवेश करत असते. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करते त्यावेळी आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी यायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करते तेव्हा आपल्या घरामध्ये सतत आजारपण, वादविवाद यासारख्या गोष्टी घडत असतात आणि यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये कधीच घडू नयेत यासाठी आपण हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आपल्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. म्हणजे नेहमी आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा प्रवेश करेल आणि आपल्या सर्व कामांना गती मिळेल, आपली इच्छापूर्ती होईल, आपली सगळी जी कामे आहेत अडलेली तर ती मार्गी लागतील. असा हा अतिशय साधा सोपा उपाय आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारी करायचा आहे. तर बघा दुसऱ्या श्रावण सोमवारी तुम्हाला हे फळ घरामध्ये आणणं झालं नाही तर संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत तुम्ही कोणत्याही सोमवारी हे फळ तुमच्या घरामध्ये घेऊन येऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.